एखाद्या वेळेस जास्तीच्या पोळ्या बनवल्या जातात तर ते शिल्लक पडतात, नंतर ते शिळ्या होऊन जातात. तर या शिळ्या पोळ्यांचं काय करायचं खूप मोठा प्रश्न पडतो. फेकूनही देऊ शकत नाहीत. तर या शिळ्या पोळ्यापासून भन्नाट असा नाश्ता बनवून दाखवणार आहे, तोही मुलांच्या आवडीचा शिळ्या पोळीपासून सँडविच. तर याआधी Babita's Recipeवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 4 छोट्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी कुकरला शिजवून घेणार आहे आणि त्याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथं आपले 4 बटाटे शिजून झालेले आहेत, त्यांच्या शिट्ट्या करून झालेले आहेत. आता हे मी काढून घेत आहे. बटाटे आपले थंड झालेले आहेत. आता यांची मी साल काढून घेत आहे. इथे आपले बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता ते मी बारीक किसणीने त्यांना किसून घेत आहे, कारण की बटाट्याचं आपल्याला सारण बनवायचं आहे सँडविचसाठी. इथं आपले बटाटे सगळे किसून झालेले आहेत. आता यामध्ये मी काही भाजी मिक्स करणार आहे. बारीक किसलेला गाजर आहे, शिमला मिरची आहे बारीक कट करून घेतलेली, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट आहे, एक छोटा कांदा बारीक कट करून घेतलेला आणि बारीक कट केलेली कोथिंबीर आहे. ते आता मी सगळ्या भाज्या यात मिक्स करून घेणार आहे. यात काही सुके मसाले टाकलेत, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, जिरं टाकलं आहे थोडंसं आणि 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाल्यामुळे सँडविचला फ्लेवर खूप छान येतो. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही थोडीशी चिंचेची चटणी त्याच्यामध्ये 1-2 चमच टाकू शकता. इथं माझ्याकडे थोडंसं पनीर होतं, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, ते ऑप्शनल आहे. माझ्याकडे होतं म्हणून मी त्यात मिक्स करून घेत आहे. हे आपलं आता मिश्रण तयार आहे सँडविचसाठी. इथे माझ्याकडे 2 चपाती शिल्लक होत्या, शिळ्या होऊन गेल्या होत्या त्या, त्यांचा आता मी सँडविच बनवत आहे. आता इथे माझ्याकडे रेड चिली सॉस मी त्याला मिक्स पसरून घेत आहे. ग्रीन चिली सॉस आहे. तुमच्याकडे हे सॉस नसतील तर तुम्ही शेजवान चटणी लावू शकता, मेयोनीज थोडंसं, पिझ्झा पास्ता सॉस आहे माझ्याकडे, तो मी मिक्स करून घेते आणि ते आता मी पोळीला सगळीकडे पसरवून घेत आहे. तुम्ही त्यामध्ये बटरही लावू शकता, मी बटर नाही लावलेलं. थोडासा टोमॅटो केचप टाकला 1 चमच, तोही मी पूर्ण पसरवून घेत आहे. आणि आता आपण बटाट्याचं जे सारण बनवलेलं होतं ते आता मी त्याला लावून घेत आहे. सगळीकडे पसरवून घ्यायचं.
आता इथे आपली दुसरी पोळीलाही मी ते सेम तेच सॉसेस लावून घेतले आहेत. सगळीकडे पसरून घ्यायचे ते सॉस आणि ते आपलं वरून चिटकवून घ्यायचं त्या पोळीला आणि व्यवस्थितरित्या दाबून घ्यायचं, जेणेकरून त्याची ती भाजी बाहेर नाही पडली पाहिजे. इथं माझा तवा तापलेलाच होता. आता इथे मी वरून बटर लावून घेत आहे आणि मंद आचेवरच आपल्याला पराठ्यात होऊ द्यायचं. सर्वात पहिले गॅसला फास्ट ठेवायचं, मोठा ठेवायचा, ताव्याला तापू द्यायचं, बटर लावायचा आणि मग त्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचं, मध्यम आचेवर, आणि पोळीला चांगलं कडक होईपर्यंत भाजून घ्यायचं. वरून थोडं बटर लावायचा. इथं मी पोळी उलटी करून घेतली. अजून थोडं बटर लावते. बटरमुळे सँडविचला टेस्ट एकदम छान येतो. अशा प्रकारे पोळीला शेकून घ्यायचं आणि कडक होऊ द्यायचं मस्त. आता हे मी साईडला काढून घेते. इथे मी तुम्हाला एक मॅजिक ट्रिक दाखवत आहे. आता याला आपण चाकूने कट करून घेऊयात. जसं आपण सँडविचला कट करतो तसं. इथे मी कट करून घेतलं आहे. याची चव अजून वाढवण्यासाठी आपण काहीतरी त्याच्यामध्ये बदल करूयात. ते इथे मी चिंचेची चटणी घेतलेली आहे. त्याला असं लावून घ्यायचं आणि थोडी शेव लावायची साईडला. वा, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतं आहे. बघूनच खाण्याची इच्छा होते. अशा प्रकारे शेव आपल्याला सगळ्या सँडविचला लावून घ्यायचं आहे. कोण खाणार नाही असं, लहान मुलंच काही मोठेही खातील. एवढं सुंदर आणि एवढं स्वादिष्ट, तोंडाला पाणी सुटलं ते बघून, एवढं छान दिसतं आहे. चला तर मंडळी, असेच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माय कुकिंग किचनवर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा सँडविच मुलांचा आवडीचा पदार्थ शिळ्या पोळीपासून तुम्ही घरच्या घरी बनवून खाऊ शकता. खूप छान आणि खूप स्वादिष्ट लागतो. नक्की ट्राय करून बघा. Bye bye.